शिवसेना नगरसेवक श्री तुषार बेंबळकर, प्रभाग क्रमांक शून्य आठ, कुलगाव, बदलापूर. निवडणुकीत पराभव स्वीकारता न आल्याने काही व्यक्तींनी त्यांच्या जीवितास धोका निर्माण करण्याचा गंभीर कट रचला आहे, अशी तक्रार शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात केली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संशयित व्यक्ती तुषार बेंबळकर यांच्या घराजवळ फिरताना आढळून आल्या. सीसीटीव्ही फुटेज आणि कॉल डिटेल्स यामुळे हा कट स्पष्ट होतो. याबाबत सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. तुषार बेंबळकर यांच्या जीवितास धोका निर्माण करणाऱ्या सर्व आरोपींवर तात्काळ गंभीर गुन्हा दाखल करण्यात यावा. या अन्यायाविरोधात शिवसेना पक्षातर्फे आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता जुनी पालिका कार्यालय ते बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन जनआक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. न्याय मिळेपर्यंत हा लढा सुरूच राहील, असा इशारा शहरप्रमुख वामन म्हात्रे यांनी दिला आहे. राज्यात सत्तेत सहभागी असलेल्या दोन मित्रपक्षांची स्थानिक स्तरावर जीवघेणे राजकारण चिंता वाढवणारी आहे, अशी चर्चा नागरिकात आहे.